तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भंडाऱ्यात स्फोट, 8 ठार. आयुध निर्माणीत बॉम्बगोळे तयार करताना दुर्घटना, इमारत जमीनदोस्त, 5 गंभीर जखमी. वीज स्वस्त होणार, महावितरणकडून पहिल्यांदाच वीज दर कपातीचा प्रस्ताव सादर. एसटीचा प्रवास महागला, 15% भाडेवाढ लागू. मुंबई पुणे तिकीट 80 रुपयांनी वाढले. जन्ममृत्यू दाखले उशिरा अर्ज केल्यास मिळणार नाही. वर्षभरानंतर अर्ज केलेल्यांना 6 महिने थांबावे लागणार. रिक्षा टॅक्सी 1 फेब्रुवारीपासून महागणार. रिक्षा टॅक्सी करता 3 रुपयांची तर कुल कॅब करता 8 रुपयांची वाढ. शाह म्हणाले, भुजबळ एनडीए नेते राजकीय चर्चांना उधाण, कार्यक्रमाच्या मंचावर संवाद. महाराष्ट्रात प्रौढांची संख्या 9.54 कोटी, आयोगाकडे मात्र 9.70 कोटी मतदार कसे? सोन्याचे दर पोहोचले गगनाला, पहिल्यांदा सोनं 83 हजारांवर. दिल्लीमध्ये प्रथमच 83,000 प्रति 10 ग्रॅम पार केला. शक्तीपीठ महामार्ग शेतकरी आक्रमक, महामार्ग पर्यायी कसा नेणार ते सांगा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. कुंभमेळ्यात एका दिवशी 10 कोटी भाविक. कुंभात मौनी अमावस्याला अमृतस्नानाचा मुहूर्त साधणार, गर्दीचे नियोजन. 251 किलोचे सोन्याचे सिंहासन चर्चेचा विषय. महागाईचा ग्राहकांना मोठा धक्का, मध्यमवर्गीयांना परवडणारी कार महागली. मारुती सुझुकीच्या दरात भरघोस वाढ. अभिनेत्री ममता कुलकर्णी बनल्या संन्यासिनी, किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वरपदी नियुक्ती, 23 वर्षांपासून तपश्चर्या. फ्रॉड कॉलपासून होईल बँक ग्राहकांची सुटका, ग्राहकांना 1600 क्रमांकाच्या सिरीजनेच कॉल करा, रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश. मेंदू व्हायरसचं थैमान, 24 पेशंट व्हेंटिलेटरवर, केंद्राचं पथक पुण्यात. पुण्यात जीबीएस रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ झाली असून हा आकडा 73वर पोहोचलाय. 1 एप्रिलपासून विजेचे नवीन दर, स्मार्ट मीटर बसवल्यास कॅशबॅक मिळणार. महावितरणाच्या दरवाढ याचिकेत टीओडीचा प्रस्ताव. कमी वापर करणाऱ्या वीज ग्राहकांना थोडा दिलासा, तर जास्त वीज वापरणाऱ्यांना दरवाढीचा शॉक. महाराष्ट्रातील उद्योजकांना परदेशात नेऊन कसले करार करतात, शरद पवारांची टीका. उद्योगमंत्री करार करायला गेले होते की पक्ष फोडायला? 7 पैकी एका मुलाचे शिक्षण नैसर्गिक आपत्ती व हवामान संकटामुळे थांबले. जगातील 24.2 कोटी तर भारतातील 5.47 कोटी मुले शालेय शिक्षणापासून वंचित. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.